गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार माननीय श्री धैर्यशील मानेदादा यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे व सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज शिंत्रे.
कोल्हापूर इचलकरंजी शहरासह महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीर रेल्वे तिकीट विक्री करण्यावर आज रेल्वे पोलिसांनी रुकडी येथे एका एजंटसह त्याच्या मालकावर गुन्हा दाखल केला. कोल्हापूर इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये रेल्वे तिकीट एजंटकडून बेकायदेशीरपणे बुकिंग केलं जातं व जादा दराने विक्री केली जाते, याची माहिती रेल्वे पोलिसांना मिळताच पोलिसांनी आजवर अनेक अशा एजंटवर कारवाई केली. आज रुकडी बस स्थानकावर एका एजंट बुकिंगसाठी आला असता त्याला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला. हे तिकीट बुकिंग करून जादा दराने विकले जाते याची तक्रार रेल्वे पोलिसांकडे आली होती. रेल्वे पोलिसांनी आज या एजंटला पकडून त्याच्यावर व त्याच्या मालकावर गुन्हा दाखल केलाय. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर, सांगली, मिरज, इचलकरंजीमध्ये अशा एजंटांवर छापा टाकून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत व गजाआड करण्यात आले. इचलकरंजी शहरामध्ये रेल्वे तिकीट बुकिंग करून जादा दराने विकण्याचा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात आहे. एजंटही मोठ्या प्रमाणात आहेत. वारंवार कारवाई करून सुद्धा एजंट सुधारत नाहीत. अशा एजंटवर कायमस्वरूपी कारवाई करून त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी सध्या रेल्वे प्रवाशांकडून होते. आज रेल्वे पोलिसांकडून दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जूनपर्यंत. पत्ता: नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.